काय झालं अभ्या?
कुठं काय काय नाही.
जेव्हा काहीतरी मोठं केलेलं असतंस ना तेव्हा असा गपगप असतोस. तसं तर काय नाही ना बाबा?
हाय, पण दादा अरे खरंच आमची त्यात काय बी चूक नाही.
अभ्या, असं तुला वाटलं. बरं जाऊ दे, काय झाले ते समज सांग मला, मग मी तुला सांगतो कुणाची चूक आहे आणि कुणाची चूक नाही ते. बोल.
दाद्या, आज शाळेत संस्थेतलं सर आलं होतं. कोरकुटे सरांनी त्यासनी सांगून जे पोरं दोनपेक्षा जास्त विषयात नापास आहेत का नाही त्यासनी परत ड मध्ये बसवायचं म्हणत होतं.
मग बसवलं का?
नाही दादा, पण दादा अरे हो आमच्यावर अन्याय नाही का? आम्ही आता दोन वर्ष झालं अ मध्ये बसलोय. आठवीत असताना अख्ख्या शाळेभर भांडून आम्ही अ मध्ये गेलो आणि आता असं अचानक ड मध्ये.
अरे मग कांबळे सरासनी सांगायचं अभ्या.
kamble sir नव्हतं दादा, म्हणून आम्ही मुख्याध्यापकांकडे गेलो, पण त्यांनी बी आमचं काय नाही ऐकलं.
हम्म. म्हणजे तुला ड मध्ये बसायला लागते, त्याचं तुला वाईट वाटतं म्हणून तू गपगप आहेस.
नाही दादा, आमच्यावर होणारा अन्याय आम्हाला सहन नाही झाला, म्हणून मग आम्ही रागाच्या भरात कुंड्या फोडल्या, तख्त फाडलं, बेंच तोडलं आणि पळून आलो तिथनं.
का असं केलं? आणि केलं तर पळून का गेलात? कुंड्या फोडायच्या आधी माहीत होतं ना मार खावा लागेल, तरी बी कुंड्या फोडल्या. मग मारायला घाबरून पळालात का? अन्याय विरोधात उभं बी राहायचं आणि परिणामाची भीती बी आहे. अरे तुमची अवस्था ते मिलमधल्या कामगारांसारखी झाली म्हणा की. संप करायचा होता तो केला, आणि आता भाकरी कशी खायची याची भीती बी वाटते.
तेव्हा मार खाल्ला असता तरी बी चाललं असतं, पण रेशमी म्हणतो ती ते आता पोलिसांनी बोलवणार आहेत.
अरे येडायस का काय अभ्या? अरे तुम्हाला भ्या वाटो म्हणून त्यांनी पिल्लू सोडलं असेल. पोलिसांनी काय आता तेवढीच कामं राहिली तुय, काय पोलीस बिलीस येत नाहीत. पण अभ्या, तुम्ही नुकसान केले ही तुमची पद्धत होती विरोध दाखवायची, पण पळून का गेलात? बरं आता गेलायत ना तर जबाबदारी बी घ्या.
अरे कसं दाद्या, लय भ्या वाटतंय.
अभ्या तुला आठवतंय, तू आठवीत असशील, ती अश्विनी जवळ बापाला घेऊन गावात नव्हती ना आली, तवर गावात कुणालाच काय माहीत नव्हतं.
गावातली माणसं बघून तिचा बाप काय बी करू शकतो हे माहीत असून बी मी ठाम होतो की हो, हाय माझं प्रेम. तुला माहिती आहे अभ्या, सगळ्यात जास्त बदनाम करणारा शब्द कुठला आहे? प्रेम. तरी बी मी जबाबदारी घेतली होती. मग तू म्हणतोयस तसं तुमच्यावरच्या अन्यायाविरोधात तुम्ही नुकसान केलं तर मग पळून का गेलात? अंधोलोक पळून गेले की त्यांचे गुन्हेगार होते. आणि एक गोष्ट कायम ध्यानात ठेव, पळून गेल्यानंतर बरोबर होतो हे सांगणं लई अवघड असतं बघ. कारण आपण पळून का गेलो याचं उत्तरच नसतं आपल्याकडं. तुझ्याकडं तरी आहे का काय उत्तर?
अरे पण दादा, आमची काय चुकी नव्हती हे समजा आम्ही.
आब्या, पहिल्यांदा रडू नकोस आणि केले तर जबाबदारी घे. काळजी करू नको, मी आहे ना.
दहावी अ च्या वर्गातून दहावी ड मध्ये जाणाऱ्या ज्या विद्यार्थ्यांची यादी तयार करण्यात आली होती त्या विद्यार्थ्यांकडून त्यांनी केलेल्या चुकीबद्दल शाळेला माफीची अपेक्षा होती. आणि मला वाटतं त्या मुलांना त्यांनी केलेल्या गुन्ह्याचा अजिबात पश्चाताप होत नाही आणि म्हणूनच त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत कठोर पावलं उचलण्याचा निर्णय शाळेनं घेतला. मी नेहमी म्हणतो, शिस्तीशिवाय विद्यार्थी घडत नाही आणि जर विद्यार्थी घडत नसतील तर त्यांना अद्दल घडवली पाहिजे, असंही माझं मत आहे. याबद्दल अधिक kamble sir तुम्हाला सांगतील. kamble sir.
मुलांकडून जे झालं ते अतिशय चुकीचं आहे. याचं समर्थन शाळा किंवा कुणीही इतर शिक्षकेतर कर्मचारी करत नाहीत.
हायला, ह्यो कांबळे बी तसलाच निघाला.
गण्या, कांबळे सरांनी काय बोलणार ना तर मुस्काडीनच बघ. ते काय बी बोललं ना तर आपला विचार करूनच बोलते.
ती मुलं इथं आली नसतील किंवा हा निर्णय त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल तर तुमच्यापैकी जे त्यांच्या जवळचे आहेत त्यांनी त्यांना सांगा की काल शाळेत नुकसान केलेल्या दहावी ड च्या मुलांनी शाळेत येताना एकतर पालकांना घेऊन यायचं आहे, दंड भरायचा आहे, नाहीतर सगळं साहित्य भरून द्यायचं आहे. तोपर्यंत शाळेत यायचं नाही, तोपर्यंत त्यांचा एकही तास घेतला जाणार नाहीये. कळालंय का?
kamble sir नेहमी विचार करून बोलतात, मग त्यांनी आता आपला काय विचार केला असेल कायच कळना बघ. घरच्यासनी आणू नाही शकत आणि दंड भरायला आपल्याकडे तरी कुठं पैसे आहेत, आणि वर्गात नाही बसायचं तर जायचं तरी कुठं मग. चला.
हाय का?
हा बेला का वाटलं होतं तसं काहीच झालं नाही.
हा
मला तर लय भ्या वाटायला लागलंय. आपलं आपल्यात मिटलं असतं म्हणजे घरच्यात नुसतं बोलवायला लागलं.
नाहीतर काय, सगळं साहित्य भरून द्यायचं म्हणलं तरी आपल्या ऐपत नाही. बेंच, कुंड्या, तख्त वाईट माग असेल होय हे सगळं.
तोडताना काय नाही विचार केला जर तुटलं तर कितीला पडेल म्हणून. असंच असतं बघ आपलं, आपण एखाद्या गोष्टीचं नुकसान करतो का नाही तेव्हा ते कितीचं करतोय त्याचंच आपल्याला भान राहत नाही.
या ब्या आधीच डोसकं चालना, तू असला अवघड बोलून अजून डोसकं फिरू नकोस. लगा माझ्या काही चूक नसताना मी घावलो यात. माझं कुठे गेलेलं विषय? गप वर्गात बसायचं सोडून तुमच्या नादाला लागलो.
ए तुला एवढंच वाईट वाटत असेल ना, जा बस जा वर्गात. तुझ्या वाटेचं काय असेल ते आम्ही बघतो.
अरे तसं नाही, आता दंड तरी व्हायचं बसल का? म्हातारं बघितलंस ना, पाच रुपये द्यायला किस्त शिवाय देत होतं, तर एवढं पैसे मागितल्यावर जीवच गेला माझा.
ए आब्या बाबा बोल की काहीतरी, तू तसा ग बसलास ना मला लय भ्या वाटतंय. हेच कोणालाच काय कळत नाही.
अ, kamble sir. हा
नाही लागा अभ्या, कांबळे सरांना जर आपली बाजू घ्यायची होती ना तर आधीच घेतली असती.
अरे कुठली आपली बाजू सुन्या, आणि आपण केव्हा त्यासनी सांगितलंय? मग जे दुसऱ्यांनी सांगितलंय त्याच्यावर त्यांनी निर्णय घेतला असेल. मला असं वाटतंय आपण त्यासनी भेटलं पाहिजे, एकदा आपली बाजू सांगितली पाहिजे.
मग वाट कशाला बघायची, चला जाऊ.
नाही madhya, आत्ता नको, शाळा सुटल्यावर, शाळेच्या बाहेर असेल ते.
चालतंय चला मग.
Sir sir
sir, Kamble.
बर, मी काय करावं असं वाटतंय तुम्हाला आता? हं? मला विचारून केलं होतं का सगळं? काय मधुकर, अभिजित, मान्य आहे तुमच्यावर अन्याय झाला, पण हिंसा हा मार्ग नव्हता. तुम्ही निषेध करून सुद्धा विरोध करू शकला असता. मी शाळेतच येणार नाही किंवा नवीन वर्गात बसणारच नाही असं म्हणू शकला असतात, हो की नाही?
त्यानं काय झालं असतं सर? कुणी ऐकलं असतं का आमचं?
आणि सर, कुणी ऐकलं असतं तर आम्ही हे समजा केलंच नसतं ना.
गांधीजींनी अहिंसेच्या मार्गाने इंग्रजांना देश सोडून जायला भाग पाडलंच की,
पण सर, गांधीजी भारतात आल्यानंतर त्याला जवळपास बत्तीस वर्ष लागली. सोन्याचा देश असलेल्या भारताकडं स्वातंत्र्यानंतर साधं अन्न सुद्धा नव्हतं सर खायला.
पण हिंसेच्या मार्गानं आपणच जिवंत राहिलो नसतो त्याचं काय अभिजित? अहिंसेच्या मार्गात कमीत कमी नुकसान होतं. सोन्याचा देश काय पुन्हा उभा करता येतो, पण नागरिकच मेले तर काय? तसं ड चा अ पुन्हा करता आला असता, पण झालेल्या नुकसानाचं काय? मला सांगा, तुम्ही सगळे गरीब घरातले ना? घरात येणाऱ्या आठवड्याच्या बाजाराच्या पिशवीकडे बघून तुम्हाला कळतं ना की यासाठी आठवडाभर घरच्यांना काय काय करावं लागलं असेल? भाजी नसली तर चटणी त्याला बरं, नाही तर शेंगदाण्याच्या कुटाबरोबर भाकरी खाणार येणार आहे तुम्ही. हजारोंचं नुकसान करताना काहीच नाही वाटलं काय मधुकर?
चुकलं सर.
सर, अहो खरंच खूप चुकलं, पण आता काय करायचं ते सांगा की सर.
काय करायचं ते मी सकाळी सांगितलंय.
ते सगळं कसं करणार सर? दंड भरता म्हणजे आई बापाला सांगावं लागणार. त्यांच्याकडे तर कुठे एवढं पैसे? आम्हीच भरून द्यायचं म्हणलं सर, कसं द्यायचं?
कष्ट करून. तुमच्या आईवडील हेच करतात ना? त्या तुटलेल्या सामानाची यादी करा, किती रक्कम होती ते बघा, मग कष्ट करा, पैसे मिळवा आणि नुकसान भरपाई द्या. ठीक आहे, मी सरांशी बोलतो. तुमच्या पालकांपर्यंत यातलं काही जाणार नाही.
सर, पण आम्हासनी कोण काम देणार?
ते आता कामाला गेल्याशिवाय कसं कळेल?
सर, वाईच तुम्हीच मदत केली असती तर.
नाही म्हणजे तुम्हाला शाळेची फी भरायला पैसे नाहीत की कुठल्या स्पर्धेला जायला? यासाठी मी एकही रुपया देणार नाही. तुम्ही केलेत ना, मग तुम्हीच पैसे भरायचे. आणि पोलीस शाळेपर्यंत आले नाहीत हीच माझी मदत समजा.
आणि हो, सगळ्यांनी एकत्र काम करा. एकत्र राहाल तर लवकर मार्ग काढाल. मी शिपाई काकांशी बोललोय, आता शाळा सुटली आहे, नुकसान बघू शकता. ठीक आहे, चला.
आयला ह्यो बँच नावा घ्यायचा म्हणले अहो, लाकूड लोखंड एल्डिंग नाही म्हणलं तर पाच सातशे रुपये तर जाते. एल्डिंगचं काय नाही, फादरच्या ओळखीचा एल्डिंगवाला फुकट होईल.
अरे वेल्डिंग तर शंभर वाचले तरी सुताराचे दोनशे वाढणार. आणि नुसतं लाकूड घेऊन चालायचं नाही, त्याचे फळवे पाडायला लागणार.
एका कुंडीची किंमत दोनशे रुपये आहे. आम्ही मागं मॅडम बरोबर झाडं लावायला गेलेलो ना तेव्हा बघितलेलं. तुम्ही तीन फोडलेत, त्यातलं एकीला काहीच नाही झालं. म्हणजे दोनशे ना दोनशे चारशे आणि सुताराचं दोनशे, म्हणजे सगळं मिळून सहाशे. आणि हे सातशे आणि हे सहाशे, तेराशे झालं.
आपण सहा तक्ता पाडल्यात, एक तक्ता पंचवीस रुपयाला आहे. म्हणजे ते दीडशे रुपये झालं. बरं झालं आपण दुसरा तक्ता नाही पाडला. अगदी तो सहजासहजी मिळत बी नाही. मागच्या वेळी गेलो होतो कांबळे सरांवर, तेव्हा बघितलेलं.
बाबा पोरांनो, कुणाला सांगू नका तंबाखूचं, मी सांगतो तुम्हाला बाकड्याचं. हा
अरे बाबा नाही सांगित, समजून खात्यात. आम्हाला काय माहित नाही होय. आता दहावीतली दोन तीन पोरं रोज खात्यात. काय रे सन्या?
ए मी नाही तसली खात.
मग तुझी कुठली आहे, गायच्या का इम्राहिम बाबा?
आहे घाल्या, अभ्यासाचं म्हणलं की जीभ जडत्या आणि हे बरं माहित आहे.
आपली पंढरपुरी असती.
ए माझी काय चप असते, पण पोरांनो या तंबाखूच्या नादाला नका लागू. हा ए सुन्या, कशाला तंबाखू खातास रा? हा हे तंबाखू खाणे म्हणजे तरुणपणी मरायची लक्षणं आहेत. हा सोड बाबा सोड. हा
ए सोडतो, पण आता पोरींसमोर काय इज्जत घालवता का?
ह्या काय पोरी आहे ती वैतावा, ह्यांच्या रोज तोबर भरून मिसरी घालतात आणि या स्वतःच भाजून देते ती. बर तंबाखू पर्यंत राहू द्या. आणि हो मोरे मामा, हे बाकड्यात सांगताय ना? आ
ए बरं, त्या बाकड्याचं नाही काय एवढं, ते मागचं फक्त टेकायचं मोडलंय आणि ते खालचा पाय तेवढा मोडलाय, दोनशे अडीचशे खर्च येईल.
गॅस तर मग नवीनच घेऊ. पल्ले अडीचशे रुपये.
तेराशे आणि तक्त्याचं दीडशे, साडे चौदाशे आणि अडीचशे म्हणजे समद मिळून
अ, अ, सतराशे सतराशे रुपये झालं.
हा, आणि गाडी भाड्याचं?
हा सतराशे.
ते तवाच तवा बघू, उद्यापासूनच कामाला सुरुवात करू.
हा हा नक्की कामाला सुरुवात करा आणि नीट करा सगळं. हा, जाऊ का मी? सुन्या, तंबाखू सोड.
आभ्या, आम्ही बी येतो, तेवढीच मदत होईल.
अगं पण तुमच्या घरी परत अजून काय झालं?
त्याचं माझं मी बघते. कसं आहे, तुम्हाला कोणाला कामाची सवय नाही, आमची गरज लागलच.
बरं चालतंय, फक्त उद्या सकाळी जरा लवकर या. आणि सोन्या, तू जर तंबाखू सोडणार असलास का नाही तरच आमच्या घरी, नाहीतर जा डमधीच बस.
ए असलं काय नका बोलू लागा. लोक सोडले आजपासून.
चालतंय.
अरे इथं भेटेल आपल्याला काम.
कुणी आहे का घरात?
कुणी असलं तरी त्यासनी तू दिसाय पाहिजे का नको? हो बाजूला. अ, कुणी आहे का हो घरात?
कोण पाहिजे तुम्हाला?
काम पाहिजे.
काम? अरे शाळा सोडून हिथं कशा पाय आलाय? शाळेत जावा शाळेत, काम बिम सोडा.
अहो काका, शाळेतच पैसे भरायचे.
शाळेची फी भरायला कामं करताय सगळी, चांगली गोष्ट आहे. पण मी आणि माझी बायको आम्ही दोघंच घरात असतो, मग दुसऱ्यावर कसा विश्वास ठेवायचा? आणि शाळेच्या कपड्यावर जर तुम्ही घरात येऊन चोरी केली, हा वाईट वाटून घेऊ नका, एकला असल्यामुळे जरा भ्या वाटतंय.
अहो काका, चोरी करायचीच असते म्हणजे असं दारात का थांबलो असतो? डायरेक्ट घरातच नसतो घुसलो.
ते बी आहे, पण मी तुम्हाला ओळखत पण नाही, मग कसं घरात घेऊ? तुम्ही म्हणताय इथल्या शाळेतच आहे म्हणून, मग मी कसं तुम्हाला गावात बघितलं नाही?
अहो आम्ही सगळे डोंगरावरल्या गावचे आहे, आम्हाला कामाची गरज आहे हो. घ्या की घरात, घरची परिस्थिती नाही.
हो, पण असं कसं मी घरात घेऊ तुम्हाला?
संदीप काका, अहो माझ्या शाळेतले, माझ्या वर्गातले ते. मी सांगते म्हणून घ्या की घरात.
अगं तू म्हणल्यावर आता कोण नाही म्हणणार आहे वे. हे पोरानू, तुम्ही आधीच सांगायचं नाही वे केवड्याच्या ओळखीचं आहे म्हणून तुम्ही.
आता आम्हासनी काय माहित kevda तुमच्या ओळखीचे आहे ते.
या घरात या.
आमच्या हिला काम येत नाही, त्यामुळं काही साफसफाई दोन्ही भांड्याचंच काम आहे.
चालतंय की, काय बी काम असू द्या, आम्ही करतो.
हो.
अ, मी बी येते.
नाही नको kevda, तू ओळख दाखवलीस हेच लय झालं बघ. उगाच आणि यांनी तुमच्या घरी सांगितलं म्हणजे घोळ व्हायचा.
अ, काका, तुम्ही सांगणार आहे मी इथं काम केलं ते?
मी कशाला सांगतोय, अगं मदत करेल तेवढी चांगलीच असते यार. kevda तू जर म्हणलीस ना तर तुला काम न करता बी मी पैसे देईन.
ते अभिजितला आवडणार नाही. अ, तसं नको, यांना कामच करू द्या.
हा
बर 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 या.
चला.
बघ रेशमे, किस्ती ओळखते ती मला.
हो बघते की, पण तू का ओळखणार माणसासनी?
ए, अजून झालं नाही बे.
झाले तिकडून घे.
आवरा लवकर.
हो. kamble sir बराबर म्हणलं होतं, सगळ्यांना केलं की माझ्या भीत्या आणि काम झालेलं कळना बी झालंय.
हो, पण बारकी पोरे म्हणून पैसे कमी देतात की का?
हो तर काय, असं ना आपल्याला आठ पंधरा दिवस लागतील सगळं पैसा गोळा करायला.
मग आता काय सगळं साहित्य घेतल्याशिवाय शाळेत काय घेणार नाहीत, तर मग सकाळपासून संध्याकाळपर्यंत हेच काम करू. फक्त आहे ना पलीन रेशमी शाळेत जाते.
आणि अभ्यासाचं काय, यंदा दहावीचं वर्ष आहे. आपण जर महिनाभर अभ्यास नाही केला का नाही तर पोर्शन जाईल पुढं आणि आपण राहू मागच.
आणि आपल्याला एवढं मागचं परत कोण शिकवणार आहे?
हम्म, एक काम करू, ह्यांच्याकडनं वह्या घेऊन पूर्ण करू आणि जे शिकवतील ते पल्ली आणि रश्मी सांगेलच की आपल्यासनी.
अरे हो, म्हणून तर मी या दोघीसनी म्हणलं का नाही की तुम्ही शाळेत जावा, कामाला नका येऊ. पण खरं सांगू काय क्या, जसं आपलं सर शिकवतात का नाही तसं कुणालाच नाही जमणार र. आपण या समजात आपल्या शाळेचा अभ्यासाचा विचारच नाही केला बघ. या समजात तर आपण दहावीत नापास झालो का नाही तर एवढ्या वर्षापासून कायच उपयोग नाही बघ. कारण कारण हे शेवटचं वर्ष आहे.
मग आता करायचं तरी काय?
Madhya, अरे हे काय करून बसलो आपण? तो दहा मिनिटाचा राग अन हे किस्त नुकसान. आपल्यासनी वाटलं नुसतं नुसतं वस्तूंचं नुकसान झालंय, पण आता तर आता तर आपल्या शाळेचं बी नुकसान व्हायला लागलंय. दहावी काय सुखाची नाही madhya.